Brought to you by Tecno Camon 30 series.
Maratha आंदोलक manoj jarange patil उद्यापासून म्हणजे 4 जूनपासून अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहे. उद्या मतमोजणी प्रक्रिया देखील पार पडणार आहे. असं असताना अंतरवाली गावातील मनोज जरांगे पाटलांचे सहकारी असलेले डॉक्टर रमेश तारक आणि किरण तारक या दोघांनी आणि त्यांच्यासह इतर काही मराठा बांधवांनी जरांगे पाटलांच्या उपोषणाला विरोध केलेला आहे. आज अंतरवाली गावातील ग्रामस्थांनी जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेऊन त्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देत मनोज जरांगे पाटलांना उद्याच्या होणाऱ्या उपोषणाची परवानगी देऊ नका असं म्हटलेलं आहे. आपल्यासोबत अंतरवाली गावातील काही ग्रामस्थ आहेत. सर, काय सांगणार, तुम्ही जरांगे पाटलांच्या उपोषणाला विरोध केला आहे, नेमकं काय कारण असावं?
नाही, आता जे गावातलं जे सलोखा आहे, जातीय सलोखा हा बिघडला आहे. गावागावामध्ये दुरी निर्माण झाली आहे आणि जो आंदोलन आहे ते आंदोलन कुठेतरी भरकटतं आहे, ते दिशाहीन होत चाललं आहे आणि त्याला गाव कंटाळ आहे सारखे सारखे ह्या याला. त्याच्यामुळे गावाने मिळून हा निर्णय घेतला आणि तो आम्ही येऊन इथे फक्त पुटअप केला.
आपण जर पाहिलं तर गेले 7-7.5 महिने झाले आपण जरांगे पाटलांच्या सोबत आहात, त्यांचे सहकारी म्हणून काम करत आहात. मग असं असताना नेमकं तुम्ही विरोध करताय, काय कारण असावं?
नाही, आतापर्यंत हा आंदोलनाचा लढा हा आरक्षणासाठी होता आणि तो आरक्षणाचा विषय बाजू पडून तो आता राजकारणाचा झाला आहे आणि आजूबाजूला जे आहे ते सगळं राजकारणच चालू आहे. त्यांचा मुद्दाच आता राजकारणाचा आणि जातीवादाचा झाला आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याला विरोध करतो. त्या मताला आम्ही सहमत नाही म्हणून आम्ही बाजूला आहेत.
दादा, काय सांगणार, तुम्ही जरांगे पाटलांच्या उद्याच्या उपोषणाला विरोध केलेला आहे, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तसं निवेदनही दिलेलं आहे, काय नेमकी मागणी काय तुमची, काय वाटतं तुम्हाला?
या उपोषणामुळे सामाजिक सलोखा बिघडायला लागला. गावातले जे मतभेद आहेत ते खूप जास्तीचे मध्ये वाढायला लागलेत. 11 महिने झाले गावकऱ्यांनी सुरुवातीला सहन केलं, चला जाऊ द्या होत असतं. आम्ही एकमेकाचं गावात दोन समाज, सगळे समाज असल्यामुळं एकमेकाची गुन्ह्यागोविंदाने नांदत होतो आणि ते सगळ्या गावकऱ्यांनी सहकार्य केलेलं, असं काही नाही आहे. पण आता काय झालं, प्रत्येक लोकांना असं वाटायला लागलं की होय जात वाढायला लागली, मग आपली कुठेतरी जात झाली पाहिजे. कधी कधी दुकानदारीवरून, कधी खताच्या दुकानावरून. काल मी एक खताच्या दुकानात गेलो तेव्हा मला साहेब माझ्या दुकानात कोणीच येत नाही, आरक्षणामुळे मला खूप त्रास झाला. असे लोकांच्या भावना तयार झाल्या, तुम्ही कुठेतरी हे करा. आणि काय व्हायला लागले, गावामध्ये मंदिर आहे, धार्मिक जो हे होतं, आता महिला येतात मंदिरासमोर, तिथे ज्यांचं उपोषण आहे तिथं जे बसलेले आहेत. मग आता महिला तिथं लोकं असल्यामुळं गावातल्या ज्या स्त्रिया येतात मंदिरात पूजाला यायला, त्याला जो त्रास होतो ना. आमचा आरक्षणाला विरोध नाही, आमचा त्यांच्या उपोषणाला बसण्याला विरोध नाही. आमचं एकच म्हणणं आहे की बाबा तुम्ही जसं अंतरवालीने तुम्हाला 11 महिने चोचलं, आमची विनंती थोडंसं बाजूला करा, तुम्ही एक दुसऱ्या गावात करा, इथंच करण्यापेक्षा दुसऱ्या गावात करा ना. हे आता हे लोकं मला एक सांगा, एक घरात तुमच्या घरात जर पाहुणा आला तुम्ही 8 दिवस ठेवत नाहीत, तो आम्ही 11 महिने ठेवून सगळं सहन करून थोडंसं कुठंतरी असं आम्हाला वाटतंय बाबा तुम्ही दुसरीकडे करावं, आम्ही तुमच्यासोबत आहेत ना, सोबत नाही असं नाही आहे.
अंतरवाली सराटी हे आरक्षण आंदोलनाचं व्यासपीठ आहे. 29 ऑगस्ट 2023 रोजी या ठिकाणाहून आंदोलनाला, मराठा आरक्षण आंदोलनाला पुन्हा नव्याने सुरुवात झाली होती आणि असं असताना तुम्ही त्यांना विरोध करतायत, मग तुम्हाला मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागेल का त्यांचा पाठिंबा आहे?
नाही, आमचं आम्ही मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जायचं कारणच नाही. आम्ही मराठा समाजासोबतच आहेत ना, काय मी आणि राहणार आहे. आम्हाला आरक्षण नको का? लागतंय ना आम्हाला पण आरक्षण. आरक्षणाला आमचा विरोधच नाही. फक्त काय व्हायला लागलं की सामाजिक सलोखा बिघडायला लागला. हा सामाजिक सलोखा बिघडू नये, हे कुठंतरी गुन्ह्या गोविंदांनी सगळ्यांनी मिळून राहावं, एकोप्यानं राहावं. आज काय होतं, प्रत्येक लोक आपापल्या समाजाचे लोक आपापल्या पद्धतीने चालते. एखादी जयंती असली काही असली तर तिथं दुसऱ्या लोकांना बोलत नाहीत.
म्हणजे आंदोलनामुळे गावागावात ते निर्माण झालेले.
हा, हे याच्यामुळंच आमचा विषय होता, बाकी काही विषय नाही.
दादा, काय सांगणार, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय नेमकं निवेदनात म्हटलंय, काय नेमकं तुमचं निवेदन काय होतं?
जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये गावकऱ्यांच्या भावना, सलग 10 महिने झाले, 10 ते 11 महिने गावात आंदोलन चालू आहे. गावाने खूप मोठ्या ताकदीनं गावाने सहकार्य केलं आहे आणि आता कुठंतरी हे थांबलं पाहिजे. थोडासा काय होतं, त्रास होतो, मुलांचे अभ्यासक्रम आहेत, भानगडी, रात्री कीर्तनं भजनं, दिवसभर वर्दळ, ह्या ज्या गोष्टी चालू आहेत, ह्या गोष्टी चालू असल्यामुळं थोडा त्याचा त्रास होऊ लागला. आणि बहुतेक समाज, साऱ्या समाजाचं, काही आपल्या लोकांचं, साऱ्याच आजूबाजूच्या गावाचं आता हे कुठंतरी थांबवलं पाहिजे बाबा, त्या हिशोबानं. बाकी दुसरं काही नाही. हेतू मराठा समाज आरक्षणाच्या संदर्भात आम्ही पहिल्या दिवसापासून जो लढा चालू आहे, आज बी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना तीच निवेदन दिलं. मराठा समाजाच्या मुलींच्या वसतिगृहासाठी असेल, जे काही आरक्षण दिलं त्याच्यात अजून काय सुधारणा करून किती चांगलं करता येईल आणि ते कसं टिकवता येईल, ही शासनाने अगदी चांगली जबाबदारी घेऊन त्या पद्धतीने त्यांनी कामं करावं, एवढीच आमची इच्छा.
म्हणजे तुमचा जरांगे पाटलांच्या उपोषणाला विरोध नाही, परंतु अंतरवालीत आंदोलन नको.
नाही, उपोषण करण्याला विरोध आहे, उपोषण करण्याला विरोध आहे, आंतरवालीत नको ते. आता उपोषण करून काय मागण्या भांडून मागून घ्यावं ना. आता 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 उपोषण सारखं सारखं उपोषण करून किती करा, त्यांची तब्येत बरी नसती, भानगड नसत्या, काय होतं, संतुलन बिघडत चालतं, तर साऱ्याच परिणाम आला. आणि 10 दिवस एका गावात, आता तुम्ही पूर्वी आलेले तुम्ही बंधू गावात सारे 10 दिवस गावाने आता किती त्रास होत चालला, रहदारी असन, भानगडी असन, साऱ्या साऱ्या गोष्टी त्रास होतो गावकऱ्यांची मागणी.
एकूणच आपण जर पाहिलं तर हे होते अंतरवाली गावातील काही ग्रामस्थ आणि यांनी उद्याच्या जरांगे पाटलांच्या उपोषण आंदोलनाला पुन्हा विरोध केलेला आहे. आज त्यांनी जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेतली आणि त्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देत जरांगे पाटलांच्या उपोषणाला परवानगी देऊ नका असं म्हटलेलं आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.